यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षणाची मशाल आता गाव खेड्यापर्यंत. फेडरेशनच्या नव्या फळीची नियुक्ती. मानवी हक्कांचे संरक्षण आणि त्यांचा व्यापक प्रसार हे ध्येय घेऊन अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने आता आपली संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत केली आहे. पनवेल येथील त्यांच्या मुख्य कार्यालयात एका दिमाखदार सोहळ्यात फेडरेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी नव्या कार्यक्षम पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. यामुळे मानवी हक्कांची मशाल आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार असल्याचा विश्वास व्यक्त होत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष अब्रार मास्टर कच्छी यांच्या उपस्थितीत हा नियुक्ती सोहळा पार पडला. यावेळी नियुक्तीपत्रे स्वीकारताना नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर सामाजिक कार्याची निष्ठा आणि उत्साह स्पष्ट दिसत होता. या महत्वाच्या नियुक्त्यांमध्ये महाराष्ट्र राज्य प्रभारीपदी शिराज तांबोळी, महाराष्ट्र राज्य सचिवपदी निलेश भगत आणि महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी रत्नप्रभा गोमासे यांच्याकडे राज्याची धुरा सोपवण्यात आली आहे. फेडरेशनने केवळ राज्य पातळीवरच नाही तर जिल्हा आणि तालुका स्तरावरही मजबूत नेतृत्व दिले आहे. रायगड जिल्हा अध्यक्षपदी विजय खेडकर, पनवेल तालुका महिला प्रभारी नेहा किरनळी, नवी मुंबई महिला अध्यक्षपदी शबाना शेखसन, पनवेल शहर अध्यक्षपदी आशिष मोहकर, शहर उपाध्यक्षपदी प्रदीप मिसाळ, खालापूर तालुका महिला अध्यक्षपदी इशिका शेलार तर कार्यालयीन प्रमुखपदी सूरज नागे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सोहळ्याला राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते आणि स्वप्ना रॉय यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना फेडरेशनच्या नेतृत्वाने स्पष्ट केले की या नियुक्त्यांमुळे प्रत्येक जिल्हा, तालुका आणि शहरात सदस्य मोहीम अधिक वेगाने राबवता येईल. विशेषतः महिलांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाईल, ज्यामुळे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल पडेल. मानवी हक्कांचे संरक्षण आणि समाजाच्या वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी फेडरेशनचे हे नवे नेतृत्व निश्चितच महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे.
यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.